पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अधिक सतर्क झाली असून गेल्या वर्षभरात 75 जणांना तडीपार करण्यात आलंय.
अट्टल चोर, दंगेखोर, खंडणीखोर आणि रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर जबर बसवण्यासाठी पोलीस आयुक्तालयानं गेल्या वर्षभरात सर्वात मोठी आणि धाडसी कारवाई केली. तब्बल 75 जणांना 2 जिल्ह्यांमधून 2 वर्षांसाठी तडीपार केलं. त्यात 9 टोळ्यांचा समावेश असून पुन्हा शहरात येऊ नयेत म्हणून त्यांच्या घरांवर QR कोडही लावले. गस्त घालणारी पथकं त्याचं स्कॅन करून नियंत्रण कक्षाला फोटो पाठवतात. त्यामुळं गुन्हेगारी काही प्रमाणात कमी झाली आणि गुन्हे उघडकीस आणण्याचं प्रमाण वाढलं आहे. महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस यंत्रणा अधिक सतर्क असून गुन्हेगारांवर लक्ष ठेवून असल्याचं कोल्हापूर परिमंडळ अधिकाऱ्यांनी सांगितलं. शहरातील 7ही पोलीस ठाण्यांच्या हद्दीत शांतता आणि सुव्यवस्था राखण्यासाठी सराईत गुन्हेगारांवरच अधिक लक्ष असल्याचंही अधिकारी म्हणाले. तडीपार आदेशाचं उल्लंघन करून पुन्हा शहरात येणाऱ्यांवर पोलिसांचं विशेष लक्ष असतं. असे गुन्हेगार राजकारण आणि राजकीय नेत्यांच्या संपर्कात त्यांच्या जाहीर कार्यक्रमांना हजेरी लावतात. अशा प्रकारे गेल्या 10 महिन्यात 42 गुन्हेगार आदेशाचं उल्लंघन करून पुन्हा शहरात आले होते. त्यांच्यावर संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून पुन्हा तडीपार केल्याचं पोलिसांनी सांगितलं. तडीपार केलेल्या प्रत्येकाच्या घरावर QR code लावण्यात आला आहे. त्या पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार, गस्त घालणारी पथकं QR code scan करून त्याचे फोटो पोलीस उपायुक्त कार्यालयाला पाठवतात. शहरात एकूण 590 ठिकाणी QR code scanner बसवण्यात आले आहेत. त्यामुळं गुन्हेगार त्यांच्या घरी अथवा इतर ठिकाणी आल्याची माहिती जलद मिळते. सराईत गुन्हेगारांना तडीपार केल्यानं छोटे मोठे गुन्हे करणारे, रेकॉर्डवर नसलेले धाडस करत नाहीत. सार्वजनिक ठिकाणी हाणामारी आणि सरकारी कामातील अडथळे कमी झालेले आहेत. वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार, वय 38, राहणार सिद्धेश्वर पेठ, सोलापूर, याच्यावर शासकीय कामात अडथळा, खंडणी आणि जीवे ठार मारण्याचा प्रयत्न असे एकूण 16 गुन्हे दाखल आहेत. त्याला एप्रिल महिन्यात तडीपार केलं होतं. त्याचं उल्लंघन करून तो पुन्हा शहरात आला. एकाला जीवे ठार मारण्याचा आणि दंगा केल्याचा गुन्हा नोंद झाला. त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई झाली. कासिम उर्फ सोहेल रफिक शेख, वय 27, राहणार सिद्धेश्वर पेठ, सोलापूर, याच्यावर जबरी चोरी, घरफोडी, दंगा माजवणं आणि सरकारी कामात अडथळा यासारखे 8 गुन्हे दाखल असल्यानं त्याला तडीपार केलं. त्यानंतर तो पुन्हा शहरात आला. जीवे ठार मारण्यासारखा गंभीर गुन्हा केल्यानं त्याच्यावर स्थानबद्धतेची कारवाई करण्यात आली.